मशमना मशी पिशमना.
One like, bye bye ताई, jay bhim, जय शिवराय. बापरे ओंकार दादा, बोलायला पण टाइम नाही. अथर्व दादा हाय, कुसुमताई हाय, welcome. झाले का जेवण? ओंकार दादा thank you लाईकसाठी. आहेस ताई तू. हाय संजय दादा, welcome. Like done, thank you. झाले का जेवण? झाले आमचे जेवण. मग अशीच केले जेवण आणि मग त्यांना घेऊन गेले. हे पहा बघा गॅलरीत.
बघ.
काय खाल्ले मी का? डाळ. ए नको ना रे, धूळ आहे ना सगळी. डाळ भात, ओले बोंबील. संतोष दादा हाय, welcome. कुठे आहेस बाबा लग्न झाल्यापासून? गरीबाची ओळख आहे की नाही? संतोष दादा, कशाचा आवाज येत आहे? तो काठीने मारतोय, ते काठीचा आवाज आहे.
तुला मारते का तिने? काय खोटी आहे मम्मी तू.
अरे तू ठेवतो का मारू रे तुला? धुडीत हात घालतोय नुसता.
तुला काय माझं घर आहे.
माझं घर आहे म्हणे. बघावं संजय दादा, लग्न झाले की विसरतात.
मी काय पण केलं माझ्या घरात.
गेला बाई पडून संतोष दादा.
खट्टा वापरले मी. अबे चड्डी खालती जाती नुसती.
अरे
हे बघ असं पाय.
लाईक करा, कमेंट करा, सुपर चॅट करा रे करा.
हे बघ काय यार मम्मी नुसती खालती जाते चड्डी.
अक्का एका काठी मार चांगली.
हा गुडू पडी उडी बाबा.
अक्का एक काठी मार चांगली.
कोण आहे तुम्ही?
लाईक कमेंट करा.
लाईक कमेंट हरा.
गुलाबजाम देता का? गुलाबजाम, गुलाबजाम विकायला आले का संजय दादा? गुलाबजाम, गुलाबजाम, गुलाबजाम. धनुताई नमस्कार.
ए चंडीवर बांधून ठेव. नमस्कार. काय झालं रागिनी, तब्येत बरी नाही तुझी? हम्म. ओय. बघ, बघा बरं ते ऑप्शन आहे का? कुठलं? कोणता संजय दादा? नाव काय सांगा, स्पेलिंग. मी केले. काय आहे पण ऑप्शन काय आहे ते तर सांगा. फिल्टर आहे का फिल्टर? 2 नंबर आहे बघा. माझ्या ह्याच्यात 3 नंबर दिसतंय मला. हा 3 नंबर आहे. सोनो आवाज.
बघ ना काय होतंय. <laughs> मी दाखतोय. काय माहित काय होतंय.
नको ना रे. ई ओ ई ओ ऊ वाऊ टिकरिक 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 tick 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 tick. Hat पाण्यामध्ये डिंग डिगिंग डिंगरी डिगिंग डिंगरी डिगिंग डिंगरी डिगिंग.
दाखव. पाण्यामध्ये.
जय रमा जय रमा.
ये बाप्पा डुबलो मी, डुबलो मी पप्पू, डुबलो मी, दागलू हागलो मी.
ए बाबा तुला नको दाखवायला. शी.
<laughs> पादलो मी.
भारी वाटतंय फिल्टर.
ऊची गंदी हागुरी.
काय हसू राहिले सगळेच दात ताणू राहिले रे बाबा.
अबे मला लिपस्टिक आली.
फिल्टर लाव म्हणावं लावा. 2 नंबर आहे बघा. नाही माझं 3 नंबरला आहे.
सरका सरका गंगारामाला बॉटल फुटेल.
निवडणूक बिनविरोध करावी असा कौल मारुतीने घेतला. त्यासाठी
मी आलो, लाईक डन. अयो काय हे बाबा, मस्त दिसती ना?
पाठिंबा देत अर्ज मागे घ्यावेत असा अभय निर्माण करणाऱ्यानं राजकीय वर्तुळात
खूप भारी वाटते फिल्टर. भारी भारी फिल्टर आहे बघ. डिंगी री डिंगी री डिंगी डिंग.
निवडणूक बिनविरोध करण्यासाठी चक्क या राजगुरुनगर
भारी आहे फिल्टर. संजय, तुमच्याकडे होतंय का हे फिल्टर?
ज्याची बोली पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला.
अय, आवाज कमी कर.
नगरसेवक पदासाठी सर्वसाधारण जागेसाठी तब्बल 1 कोटींची झाली आहे, तर महिला राखीव जागेसाठी
बोला रे हडवायांनो. नाना दादा welcome. Daji 2G2H कोण आहे बाबा?
उमेदवारी अर्ज
मला तर भूत दिसते बाबा, समोरच्या बिल्डिंग मधले बाबा.
अजितदादा यांच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसने राडा झालाय.
हे का?
आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी हिमायतनगरमध्ये गोंधळ.
मला तर भूत दिसते बाबा, समोरच्या बिल्डिंग मधला बाबा. संजय दादा मंदा की दुनिया लाईव्ह चालू आहे. कोण आहे ओ माही? रागिनी ताई नमस्कार. अय्यो नको दाखवू ती बिल्डिंग, आताच होईल. भूताची कहाणी का? नाना दादा झालं का जेवण? विनू दादा जेवण झालं का? संजू बाबा. माझे जेवण झाले आहे, आता कामात आहे. लाईक करा, कमेंट करा आणि सुपर भारी दिसत आहे. ओके, मी येतो पण पुन्हा येईल.
उय, ते लाय घे.
हे भगवान, हे देवा, झोपली सुद्धा आहे.
झोपलेली आहे.
हो, लय डोळे लागले होते माझे. नाना भाऊ यांनी मला सब करा. अय्यो, भारी झोपली बाबा लवकर. नाही, सकाळी लय लवकर उठली होती ना, कधी झोप लागली कळालंच नाही. हे भगवान. हं. बोला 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 बोला. सकाळची ते काय कामच चालू आहे ना सकाळपासनं, बसणं नाही ना लेटणं नाही, त्याच्यामुळे डोळा कधी लागला ना कळालंच नाही. <laughs> संजय दादा, जाऊ दे बाबा. हो. मी म्हटले झोपले का ताई? हा ना. संजय बाबा आता पाहतात एका डोळ्याने उठल्यावर आधी संजय बाबा पण झोपले होते. अरे देवा. माळी दादांनी सांगितलं ट्रिपचे. काय बोलले?
मला सेंड करा ना नाना दादा प्रोडक्ट. यांच्या याच्यावर ना व्हॉट्सअपला मी हाय पाठवलंय. अजून आले नाही. आला असेल ना, 2 दिवस झाले पाठवलंय. पिन केली तुमची कमेंटी केअरची, स्किन केअरची. सांगा म्हटले. कुठं कुठली ट्रिप नेणार आहे? हम्म. सांगा म्हटले, नियोजन करा. अय्यो, 2 दिवस झाले. हो ना. राकेश रुपवते म्हणून नाव येईल जर तुमच्याकडे. आपलं काय म्हणता तो ॲप. सकाळी दाजी बोलले. नाही कुठं बोलले पण आपले हे 2 मिनिट हा चेक करा. आपलं ट्रिप कुठं जायचं ठरलं ते. आता गेले की ते सासूबाईला ऍडमिट करायला. नाना दादा, मी करते फोनच करून बोलते मी डायरेक्ट. ओके, म्हणजे नंबर कळेल तुम्हाला. ओके, मी कॉलवर बोललो माळे दादांसंग. मग काय बोलले? मनाली. कुलू मनाली चंदीगडवरतून जावाच लागल आपल्याला. जाऊ बोलले. कुलू मनाली.
मम्मा,
कुलू मनाली.
तुझ्याकडे पैसे आहे 10 रुपये?
का रे?
आहे का?
नाही आहे ना.
दाखव. दे पर्स.
घे ना मग धर.
हम्म.
काय सुपारी ठेवलाय?
त्यांना एक दिवस लागेल.
पडशील ना पैसे.
काय बोलले, काय बोलले? माझं लक्षात नव्हतं संजय दादा, कामातच होती मी. सेंड कशाला मारला सोनू? मग वास कसा येतोय?
तिकडे मार.
दे एक पुडी दे मला.
कसली पुडी, कसली पुडी?
सांगा, एक दिवस लागेल.
तंबाखूची पुडी आहे.
ते बोलले ना त्या दादाला विचारणार म्हणून, ट्रिपवाला.
मोठा ट्रिप.
किती खर्च येईल ते सांगितलं.
त्यांची ट्रिप जाणार आहे, है ना?
हम्म. मला नाही वाटत तो आता 7,000 घेतो पण संजय दादा.
अरे हा,
फौजी दादा welcome. काय चाललंय बाकी? जय हिंद दादा. क्रांतिकारक jay bhim. झालं का जेवण फौजी दादा? हा, त्या टायमाला 2000
26.
19, 20.
21, 22.
20 मध्ये.
20.
2020 मध्ये गेले होते आम्ही. हाय दीपक, जय हिंद, jay bhim. Hello everyone. हो झालं जेवण. दीपक बी आला बाबा. फौजी दादा, तुझं झालं का? हो फौजी दादा, झालं. दीपक भाऊ, जेवण झालं का? हो, जेवण झालं. ओके. काय म्हणते फौजी दादा, थंडी? बोला रे. दीपक जाणार आहे का फिरायला मनालीला? ट्रिप काढतोय, जाशील का?
खा पोट भरून. नाही, हे सुपारी आहे. चौपाटी. इथे गॅरेजवरच मनाली चालू आहे. अरे का 4-5 दिवसांनी काय होणार आहे? ओळखीचं असेल तर ठेवून जायचं. हं? चौपाटी, हा चौपाटी पुडीचं नाव आहे बरं का. हा.
जर असं मागे मुरून बघ.
काय?
जर असं.
शी. हट.
काय बॅट ना?
ते कसं माझ्या अंगावर टाक.
मम्मी, कोणाची बॅट आठवली तुला?
गाड्या आल्या की थांबणार रे.
मला पण दे.
गाड्या आल्या की कोण करायचं काम? वैष्णवी ताई, हाय, welcome. झालं का जेवण? झालं झालं. का बरं असती रागू? विमल नाही ना? विमल नाही रे बाबा. हे बघ.
सुपारी.
गोड सुपारी रे.
गोल सुपारी.
विमल नाही खात रे बाबा आपण.
बोलो जुबान केसरी नहीं खाते.
बोलो जुबा केसरी म्हणे.
बोलो जुबान केसरी, चड्डी में घुसरी, आगे दिया दूसरी दूसरी.
हा विमल, बापरे. ये खावा रे. दोघी जणी खाऊ, ये लवकर. बोलो जुबा केसरी. काय चालू आहे ताई? आराम. वैष्णवी ताई, झालं का जेवण? दाजीला सांगू का? दाजीनीच घेऊन दिले बाई. काय आहे?
हे लावून दे, लावून दे.
काय नाही वैष्णवी ताई, गोड सुपारी होती.
लावून दे.
हम्म.
100.
दाजीतलीच देत वा माय मनी बहीण.
लावून दे, दे ना लावून.
माझं झालं. जाय बहिणी.
पाजू पाजू.
गोवा रजनीगंधा राजनी वाज संजू दादा. जेवली का ताई? हो, जेवली जेवली. मी अनुजाला म्हटले शिमलामध्ये जाऊ, ती म्हटली शिमला मिरची आणा, गोल गोल नका फिरू, म्हणजे झालं. हा का?
संत
कुठे वो माय तू?
विश्वमाते
लगन घर आहे का?
छत्रपती शिवाजी महाराज.
बोल बोल बोल.